नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. 6 एप्रिल 2025 वार रविवार या दिवशीपर्यंत आहे चैत्र नवरात्री. तर 6 तारखेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही कुलस्वामिनीची ओटी भरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर हे पूर्ण नवरात्रीचे 9 दिवस तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं. पण त्यातली त्यात जर तुम्ही पंचमी, अष्टमी आणि नवमीला कुलदेवीची ओटी भरली तर अतिशय उत्तम राहील. यंदा 2025मध्ये चैत्र नवरात्र जे आहेत ते 9 दिवसांचे नसून फक्त 8 दिवसांचे आलेले आहेत, कारण दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आलेली आहे. त्यामुळे 6 तारखेला चैत्र नवरात्रीची समाप्ती जी आहे ती आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवीची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी जे साहित्य आहे त्यामध्येच पण तुमच्या कुळाचारानुसार तुम्ही कशी ओटी भरू शकता हे शेअर करणार आहे. त्याचबरोबर ओटी भरताना कोणता मंत्र म्हणावा, ओटी भरल्यानंतर त्या साहित्याचं काय करावं यासाठी 3 ऑप्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार त्या ओटीचं काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. आणि त्याचबरोबर ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहोत त्या दिवशी कुलस्वामिनीच्या काय सेवा करायच्या आहेत, नैवेद्य काय दाखवायचा आहे कुलदेवीला, आरती कोणती कोणती करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं की कुलस्वामिनीची ओटी कोण नाही भरू शकत ही सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे कशी तुमच्याकडे ओटी भरली जाते किंवा कोणत्या दिवशी भरली जाते हे तुम्ही तुमच्या घरातील जे मोठी मंडळी आहेत त्यांना विचारू शकता. तसं तर ओटी भरण्याचं काही असं खूप वेगवेगळ्या पद्धती काही नसतात, सगळीकडे एक प्रकारेच एकसारखीच भरली जाते आणि साहित्यामध्ये सुद्धा काही फरक नसतो, एकसारखंच असतं. पण शेवटी काय आहे ना की आपापल्या कुळाचाराप्रमाणे जे की पिढ्यानपिढ्या आपल्या घराण्यामध्ये चालत आलेलं आहे त्यानुसार जर आपण हे असे सणवार झाले, कुलदेवीचा मान सन्मान वगैरे झाला, ह्या गोष्टी केल्या तर अतिशय उत्तम असतं. त्याच्यामुळे तुमच्या सासूबाई, तुमच्या आजे सासूबाई किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या मोठ्या जाऊबाई वगैरे कुणी असतील तर त्यांना विचारा की आपल्याकडे कोणत्या वारी नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरली जाते, तर त्याच वारी किंवा त्याच माळेला तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. किंवा तुमच्या सासूबाई जर म्हटल्या की कोणत्याही दिवशी भरली जाते तर मग तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं. आता या काही कारणाने या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला कुलदेवीची ओटी भरून नाही झालं, तुम्हाला ते जमलं नाही, तर तुम्ही चैत्र नवरात्री संपल्यानंतर कोणत्याही मंगळवारी, कोणत्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं किंवा तुम्ही चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला एक साडी लागणार आहे. साडी जी आहे ती लाल, केशरी, पिवळ्या, हिरवा किंवा आंबा कलर जो असतो अशा रंगांची असेल तर अतिशय उत्तम. बाकी तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, पण मी एक सांगितलं की आपण जे सौभाग्याचे कलर मांडतो ना तर हे असतात, यापैकी घेतली तर अतिशय उत्तम राहील. बाकी तुम्हाला जी उपलब्ध होईल ती साडी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. साडी घेताना रेशीम धाग्याची साडी असेल तर अतिशय उत्तम राहील, कारण रेशीम धागा जो असतो त्याच्यामध्ये देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात, जी दैवीय शक्ती असते ती खेचून घेण्याची, ती आकर्षित करून साठवून ठेवण्याची शक्ती जी असते ती जास्त असते. म्हणून म्हटलं जातं की देवीची ओटी भरण्यासाठी रेशीम धाग्याची साडी घ्यावी आणि त्यातली त्यात ती काठापदराची असावी. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर नऊवारी साडी तुम्ही घेतली तर सोन्याहून पिवळा आहे. 99% नऊवारी साडी घेण्याचा प्रयत्न करा. बाकी मिळालीच नाही किंवा तुम्हाला शक्य नाही झाली तर मात्र तुम्ही काठापदराची आणि त्यातल्या त्यात रेशीम धाग्याची साडी जी आहे ती घेऊ शकता. साडी जी आहे ती तुम्हाला कोणी ओटीत दिलेली नसावी किंवा लग्न कार्याच्या ठिकाणी, मंगल कार्याच्या ठिकाणी तुम्हाला ती भेटलेली नसावी. देवीची ओटी भरण्यासाठी साडी भलेही हलकी का असेना, आपण स्वतःच्या पैशांनी ती विकत घ्यायची आहे. साडी घ्यायची, भलेही साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरीसुद्धा आपल्याला त्यावर एक खण घ्यायचा आहे, म्हणजे खणाचं ब्लाऊज पीस जे असतं ते तुम्हाला त्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला ओटीवर एक नारळ लागणार आहे. नारळसुद्धा आपल्याला कोणी ओटीमध्ये किंवा सत्काराच्या ठिकाणी वगैरे दिलेलं नसावं, मंदिरात वगैरे दिलेलं नसावं. आपण आपल्या पैशांनी नारळ आणून ते ओटीवर ठेवायचं आहे. आणि नारळ जे आहे ते पाण्याने भरलेलं असावं. बऱ्याच वेळेला आपल्या घरी एखादं नारळ असतं असंच ठेवलेलं, पण ते त्यातलं पाणी आटून गेलेलं असतं. तर असं नारळ कधीही पूजेसाठी किंवा ओटी भरण्यासाठी वापरायचं नाही. पाणीदार नारळ ओटी भरण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वेणी किंवा गजरा लागणार आहे. त्यानंतर जे काही सौभाग्याचं साहित्य आहे, हळद, कुंकू एखाद्या कागदामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू, थोडंसं हळद, छोटे छोटे कागदाचे तुकडे घ्यायचे, त्याच्यामध्ये पुडी बांधून घ्यायचं. किंवा आजकाल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये डबीसुद्धा मिळतात बघा हळद कुंकवाच्या, त्या तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आपल्याला 11 रुपये किंवा 21 रुपये, 100, 500 रुपये जे काही तुम्हाला शक्य असेल ती दक्षिणा यावर ठेवायची आहे. एखादं फळ यावर ठेवायचं आहे. 5 फळं मिळाली तर अतिशय उत्तम, बाकी 5 फळं नसतील तर एक फळ ठेवलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर हिरव्या बांगड्या, जोडवे, 5 मणी मंगळसूत्र या गोष्टी यावर ठेवायच्या आहेत. आणि आजकाल तर बघा बरेच जण लिपस्टिक झालं, टिकल्याचं पॉकेट झालं, मेहंदीचा कोन किंवा अजून बरंच काही साहित्य सौभाग्याचं जे असतं ते ठेवतात. पण बघा पूर्वीपासून जे देवीला ओटी भरण्यासाठी या काही वस्तू लागत नाहीत, त्यामुळे शास्त्रोक्त ज्या जुन्या पद्धतीने जसं की हळदी कुंकवाची पुडी झालं, आरसा, कंगवा छोटासा, हिरव्या बांगड्या, जोडवे, 5 मणी मंगळसूत्र. आता बघा अगोदरची लोकं तर म्हणजे छोटे छोटे बघा की अगदी अर्ध्या ग्राममध्ये वगैरे 5 मणी मंगळसूत्र करून घ्यायचे आणि ते ओटीच्या याच्यामध्ये वापरायचे. तेव्हा सोन्याचा भावसुद्धा कमी होता.
दुसऱ्यांचं काय सांगता, म्हणजे माझ्याच घरामध्ये माझी आई, आजी वगैरे ह्या सगळं असं करायचं, खरं खरं सोन्याचे करायचे. पण आजकाल सोनं वगैरे एवढं महाग झालेलं आहे, मग ते 5 मणी मंगळसूत्र घेणं शक्य होत नाही. मग अशा वेळेला जे विकतचं बघा मंगळसूत्र, 5 मणी मंगळसूत्र भेटतात काळ्या याच्यामध्ये वळून, तर तसं तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालतं, किंवा शक्य नसेल तर नाही घेतलं तरी नाही, पण या गोष्टी ज्या आहेत त्या असतात. बाकी तुम्हाला जर घ्यायचं असेल आजच्यासारखं की बाबा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, लिपस्टिक वगैरे या गोष्टी ह्या ठेवायच्या असतात तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता आजकालच्या याच्यानुसार. तर सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, या कुलदेवीच्या ओटीवर पानाचा विडा म्हणजेच तांबूल जो आहे तो आवर्जून ठेवायचा आहे. तांबुलाशिवाय कुलदेवीची सेवा जी असते ती अपूर्ण असते. आणि त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी तांदूळ लागणार आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यामध्ये बदाम, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे हे त्यामध्ये ठेवायचं आहे ओटी साहित्यावर. आणि हे साहित्य एका ताटलीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ज्या दिवशी ज्या माळेला तुम्ही ओटी भरणार आहात, जर तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर त्या दिवशी कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर त्यावर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, देवघरामध्ये ठेवायचा. कुलस्वामिनीला हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गजरा वेणी तुम्हाला त्या दिवशी अर्पण करायची आहे. आणि ताटलीमध्ये जेव्हा आपण ओटीचं साहित्य ठेवलं त्यानंतर आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, आपल्यासमोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर हे ओटीचं साहित्य ठेवायचं. ओटी भरताना देवघरासमोर दिवा लावलेला असावा, धूपबत्ती लावलेली असावी. ओटी जी आहे ती तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये भरू शकता, काहीही हरकत नाही. ओटी भरताना हे जे आपण सर्व साहित्य ताटलीमध्ये ठेवलेलं आहे तर त्या सर्व साहित्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. कुलस्वामिनीला सुद्धा जेव्हा आपण ओटी भरतोय त्यावेळेला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे जे ओटीचं संपूर्ण ताट आहे ते आपल्या हृदयाजवळ येईल असं छातीजवळ पकडायचं आणि 3 वेळा देवघराच्या तिथे किंवा कुलस्वामींच्या तिथपर्यंत तुम्ही हे ताट टेकू शकत असाल तर 3 वेळा तुम्हाला ते ताट जे आहे आपल्या छातीजवळ घ्यायचं, परत देवीच्या तिथे टेकवायचं, परत छातीजवळ घ्यायचं, परत देवीच्या तिथे टेकवायचं. याप्रमाणे तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. आणि ओटी भरण्याच्या अगोदर आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची, तुमचं तुमच्या मिस्टरांचं पूर्ण नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं, कुलस्वामिनीला प्रार्थना करायची की कुलस्वामिनी मी तुमचा मान सन्मान करत आहे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य राहू द्या, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल किंवा तुमच्या घरात नोकरी करत असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती होऊ द्या, किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही बोलायचं आहे तर ते तुम्हाला सगळी प्रार्थना करून घ्यायची. त्यानंतर ही ओटी भरायची. ओटी भरत असताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो आपल्याला बोलायचा आहे. जेव्हा आपण 3 वेळा जे ओटी समोर घेतो, आपल्या हृदयाजवळ घेतो ना त्यावेळेला, आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाहीये तर अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हटला तरीसुद्धा चालतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र म्हणत म्हणत 3 वेळा आपण ओटी स्पर्श करायची कुलदेवीच्या तिथे किंवा देवघराला आणि परत त्या चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला ती ओटी ठेवायची आहे. आणि ही ठेवून झाल्यानंतर ओटी आपल्याला या दिवशी कुलस्वामिनीचा आपण सकाळी अभिषेक वगैरे केला होता. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्ही करू शकता. ते शक्य नसेल तर साधं वरण भात भाजी पोळी करायची, त्यासोबत एखादा गोड पदार्थ करायचा आणि हेही शक्य नसेल तर एखादा फक्त गोड पदार्थ बनवायचा आहे आणि त्याचा नैवेद्य ओटी भरून झाल्यानंतर कुलस्वामिनीला आवर्जून दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची, सुख करता दुःखहर्ता. त्यानंतर तुमच्या कुलदेवीची आरती म्हणायची आहे. तुमच्या कुलदेवीची आरती जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी ही जी देवीची आरती आहे ही तुम्ही म्हटली तरीसुद्धा चालू शकतं. ही आरती तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा तुमच्या घरामध्ये ज्या काही पोथ्या आरत्यांचे पुस्तकं वगैरे असतील तर त्यामध्ये ही आरती असतेच असते. तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्याच्यानंतर ह्या 2 आरत्या फक्त म्हटल्या आणि तुम्ही कापूर आरती केली तरीसुद्धा चालतं किंवा ह्या सुरुवातीला गणपतीची, त्याच्यानंतर कुलदेवीची, त्याच्यानंतर कुलदैवताची, त्याच्यानंतर आपल्या स्वामींची किंवा तुमच्या गुरूंची आणि त्याच्यानंतर विठ्ठलाची, म्हणजे पंचारती करून 5 आरत्या म्हणून तुम्ही कापूर आरती केली तरीसुद्धा चालू शकतं. तर ही आहे प्रॉपर पद्धत की ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहोत त्या दिवशी कुलस्वामिनीचा अभिषेक सुद्धा व्हायला हवा, कुलस्वामिनीला नैवेद्य दाखवायला हवा, कुलस्वामिनीची आरती करायला हवी आणि हा मंत्र बोलून आपण कुलदेवीची जी आहे ती ओटी भरायची असते. आता सकाळी या दिवशी जेव्हा आपण कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करणार आहोत तर त्यावेळेला तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल त्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालतो किंवा तुम्ही 16 वेळा आणि 16 वेळा शक्य नसेल तर फक्त एक वेळा फलश्रुती सहित तुम्ही श्री सुक्तम म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तर अतिशय उत्तम, पण हे शक्य नसेल तर फक्त पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. फोटोवर अभिषेक करायचा नसतो म्हणून फोटो फक्त पुसून घ्यायचा आहे आणि फोटो पुसून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 16 वेळा किंवा एक वेळा श्री सुक्तम म्हटलं तरी सुद्धा चालू शकतं.
आणि ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहोत त्या दिवशी आवर्जून शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करावं. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं जे पुण्यफळ असतं ते आपल्याला मिळत असतं. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं त्या दिवशी आवर्जून पठण करावं. आणि जो काही नैवेद्य आपण दाखवलेला असेल तो आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. आता ही जी काही आपण ओटी भरलेली आहे तर ती ओटी त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ओटी भरलेली आहे त्या दिवशी तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर ती ओटीचं साहित्य उचलून घ्यायचं आहे. या तीन पद्धती तुम्हाला सांगते, तिन्हीपैकी या ओटीचं तुम्ही काहीही करू शकता. पहिली पद्धत म्हणजे ही ओटी जी आहे ती जशाच तशी तुम्ही एखाद्या बॅगमध्ये वगैरे भरा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल, कोणत्याही देवीचं मंदिर असू द्या, तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर अतिशय उत्तम, पण तुमच्या कुलदेवीचं मंदिर नसेल तर कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही जे संपूर्ण ओटी आहे तिथे अर्पण करू शकता. त्या मंदिरात जायचं, तिथे त्या देवीला हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि हे ओटीचं साहित्य जे आहे जशाच तसं तिथे ठेवून तुम्हाला यायचं आहे. दुसरं म्हणजे तुम्ही काय करू शकता की आता चैत्र नवरात्रीनंतर येत्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं असेल तर हे जे साहित्य आहे ओटीचं एका बॅगमध्ये भरून तुम्ही देवघराच्या आजूबाजूला तिथे तुमच्या घरी तसंच ठेवा आणि 6 महिन्याच्या आत जर तुम्हाला कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं असेल तर तिथे जाऊन हे ओटी साहित्य तुम्ही अर्पण करू शकता, जशास तसं तिथे जाऊन अर्पण करू शकता. पण हेही शक्य नसेल, आता कुलदेवीचं मूळ पीठ म्हणजे काय हे सुद्धा बरेच जण विचारतात. जसं की बघा, आमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, तर तुळजाभवानीचं गाव कोणतं आहे? तुळजापूर आहे. तुळजापूरला तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर मग आमच्या कुलदेवीचं मूळ पीठ झालं तुळजापूर. तसं तुमची जी कुलदेवी आहे त्यांचं स्थान जिथे आहे, जे गाव आहे त्याला म्हटलं जातं मूळपीठ. तर त्या मूळपीठावर जाणं तुम्हाला 6 महिन्यात शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. आणि ह्या दुसऱ्या पद्धतीनेही तुम्हाला शक्य नसेल तर तिसरी पद्धत म्हणजे की ही जी ओटीची साडी किंवा हे जे सर्व साहित्य आहे तर ते तुम्ही स्वतः घरामध्ये वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. ही जी साडी असते ना ती तुम्ही स्वतः वापरू शकता. जे ब्लाऊज पीस असेल ते शिवून तुम्ही घालू शकता. जे ओटीचे तांदूळ वगैरे आहेत त्याचा एखादा गोड पदार्थ बनवून किंवा भात शिजवून तुम्ही खाऊ शकता. नारळ जे आहे ते फोडून त्याचा एखादा गोड पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकता. फळं जे वगैरे असतील ते सुद्धा आपण घरी खाऊ शकतो. आणि त्यातील जे मग खोबऱ्याचे तुकडे, सुपारी वगैरे जे काही असेल ते नंतर तुम्ही कोणत्याही पूजेसाठी वगैरे वापरू शकता. आणि जी काही दक्षिणा असेल तर ती तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर या प्रकारे तुम्ही 3 पद्धतीने ओटी साहित्याचा वापर जो आहे तो करू शकता. आणि अजून एक तुम्हाला सांगते, तुम्हाला जर समजा तुमच्या घरी ही साडी तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही फक्त ती साडी आणि ब्लाऊज पीस जे आहे ते तुम्ही वापरायला घेऊ शकता आणि बाकीचं साहित्य एका बॅगमध्ये वगैरे भरून तुमच्या आजूबाजूला कोणी गुरुजी वगैरे असतील त्यांना तुम्ही देऊ शकता किंवा देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. मी तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतं त्यानुसार या वस्तूंचा वापर तुम्ही करू शकता. आणि ज्या गरोदर महिला आहेत, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी देवीची ओटी किंवा कोणाचीच ओटी जी असते ती भरायची नसते, कारण ऑलरेडी ज्या प्रेग्नेंट महिला असतात त्यांची ओटी देवाने भरलेली असते, त्यांच्या ओटी पोटामध्ये बाळ असतं, त्याच्यामुळे त्यांची ओटी भरलेली असताना त्यांनी इतर कोणाची ओटी भरू नये. बऱ्याच वेळेला प्रश्न येतो की कोणी ओटी भरावी, कोणी ओटी भरू नये, तर प्रेग्नेंट महिलांनी ओटी भरू नये, बाकी आपण सर्वांनी महिलांनी ओटी भरली तरीसुद्धा चालतं. आणि बऱ्याच वेळेला काय ना की घरामध्ये कुलस्वामिनीची ओटी भरायला महिला नसतात, स्त्रिया नसतात, तर बऱ्याच दादा लोकांचे प्रश्न येतात की आमच्या घरात महिला नाही आहे कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी, तर पुरुषांनी भरली तर चालते का? तसं तर बघा कुलस्त्रीने भरली तर अतिशय उत्तम, पण तुमच्याकडे भरणारच कोणी नसेल तर याचप्रमाणे तुम्ही सर्व साहित्य एकत्र करून देवीच्या मंदिरामध्ये किंवा घरी कुलदेवीला तुम्ही या पद्धतीने अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि मग तुम्ही अर्पण केल्यानंतर ते सर्व साहित्य 6 महिन्याच्या आत कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिथे अर्पण करा किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर जशास तसं साहित्य तुम्हाला तिथे नेऊन अर्पण करायचं आहे. नमस्कार.